हॅलो एव्हरीवन, आजची रेसिपी आहे डोसे. पण आजचे जे डोसे आहेत ते एकदम हेल्दी आणि पौष्टिक असे आहेत आणि झटपट होणारे आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर कडधान्य आणि ओट्सपासून बनवलेले डोसे आहेत. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे झालेले आहेत. खाण्यासाठी पण टेस्टी आहेत आणि वजन कमी करण्यासाठी पण छान आहेत. तर लगेच बनवायला घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला मूग आणि मटकी मी भिजत ठेवली आहे, ती रात्रीच भिजायला ठेवायची आहे. आणि 2 वाटी आहे त्याचं प्रमाण, मूग 1 वाटी आणि मटकी, आणि त्यानंतर 1 वाटी ओट्स घेत आहे. त्याच्यामध्ये काही मिरच्या घेतल्यात आणि काही आलं घेतलं आहे आणि अर्धी वाटी दही घेतले. तुम्हाला जरा आंबट हवं असेल तर 1 वाटी दही टाकलं तरी चालेल. तर सर्व सारण व्यवस्थित अशाच प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे बघा. तर सारण व्यवस्थित वाटून झालं की आपल्याला लगेच डोसे बनवायला घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सारण. तर एकदम छान आणि पौष्टिक असे डोसे रेडी होतात. झटपट होणारी रेसिपी आहे बघा. आता तव्याला थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर डोसे टाकून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असे जाळीदार डोसे आपले बनून रेडी आहेत. आता यावर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेलला थोडंसं तूप टाकलं तरी चालेल. मी थोडीशी लाल मिर्च टाकली, त्याच्यानं चव पण छान येते आणि दिसायला पण छान दिसतं. आणि मी तूप टाकून घेत आहे. तर तुम्हाला कडक बनवायचे असतील एकदम क्रंची तर गॅस थोडासा कमी करून थोडंसं जास्त तूप टाकून घ्या. आणि एकदम सॉफ्ट हवे असेल तर गॅस थोडासा मीडियम ठेवून लगेच उलटून घ्या, टन मारून घ्यायचेत. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असे डोसे आपले रेडी झालेले आहेत. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.